पुढे एक मोठी बातमी आहे. भारतीय क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक आणि भाजपचे माजी खासदार Gautam Gambhir यांना आयसिस काश्मीरकडून जीवे मारण्याची धमकी आली आहे. या बातमीला एएनआयनं दुजोरा दिलेला आहे. गंभीरनं बुधवारी दिल्ली पोलिसांसोबत संपर्क साधलाय आणि तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यांनी या संदर्भात एफ I R नोंदवलाय. गंभीरनं स्वतःची आणि त्याच्या कुटुंबाच्या सुरक्षेची आवश्यक ती सर्व पावलं उचलण्याचं आवाहन केलंय. अधिक अपडेट या संदर्भात आमचे प्रतिनिधी विशाल सवने यांच्याकडून घेऊयात. विशाल, आपण पाहतोय गौतम गंभीरला आयसिसने धमकी दिली, काय कारण यामागचं असू शकतं?
अद्याप धमकीमागचं कारण जे आहे ते स्पष्ट होऊ शकलेलं नाही. मात्र इसिस काश्मीर या संघटनेकडून Gautam Gambhir याला जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे आणि त्याला दोन मेल जे आहे ते प्राप्त झालेले आहे. जसे मेल प्राप्त झाले तसं Gautam Gambhir ची जे मॅनेजर आहे तर त्याचबरोबर स्वतः Gautam Gambhir यांनी दिल्ली पोलिसांशी संपर्क साधला आणि या संदर्भात एक एफ I R जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी संपूर्ण पर-, परिवाराला जी आहे ती सुरक्षा वाढवून देण्याची जी आहे ती मागणी केलेली आहे आणि त्या दृष्टीने आता तिथलं प्रशासन जे आहे ते पावलं उचलायला सुरुवात झालेली आहे.
धन्यवाद विशाल दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी.